राष्ट्रीय एकतेचा संदेश, कळमसरेच्या आदर्श विद्यालयात वंदे मातरमचा गजर. शिरपूर तालुक्यातील कळमसरे येथील उद्यान पंडित बापूसाहेब माळी गुरुजी शिक्षण प्रसारक संस्थेच्या आदर्श माध्यमिक विद्यालयात वंदे मातरम गीतास 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर सामूहिक राष्ट्रीय गीत गायन कार्यक्रम उत्साहात पार पडला. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने शिरपूर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित या तालुकास्तरीय कार्यक्रमास मोठा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिरपूर तालुक्याचे प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार महेंद्र माळी, शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रदीप पवार, सहाय्यक गट विकास अधिकारी RK Gaikwad, गट शिक्षणाधिकारी डॉक्टर नीता सोनवणे, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी कार्यालयाचे प्रतिनिधी रत्नाकर वराळे, तसेच मुख्य वक्ते विराज भामरे व कौशल्य विकास सहाय्यक कौस्तुभ नागरे यांच्यासह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती हर्षदा चौधरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ वैशाली सोनवणे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे तसेच आदर्श माध्यमिक विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.